धुळे शहरातील एस पी ऋषिकेश रेड्डी आणि ए पी I Shirsat यांना अशी एक इन्फॉर्मेशन मिळाली होती की एका शेतामध्ये बनावट देशी दारूचा कारखाना आहे. आपण आता बघितलं असेल, त्याच्यामध्ये सगळं इन्स्ट्रुमेंट्स आहेत, पॅकेजिंग इन्स्ट्रुमेंट्स आहेत, मिक्सर्स आहेत, काही इथिलिनसारखे गोष्टी आहेत, काही स्पिरिट आहेत. या सगळ्यांना आपण रेड केले असता महेंद्र राजाराम चव्हाण हे त्या अ, शेत मालकाचं नाव आहे, त्याला आरोपी केलेलं आहे आणि ज्या अ, इस्माला त्याने ते भाड्याने दिलं होतं त्याला देखील आपण आता थोडा थोडा कारवाई करत आहोत. आणि एकंदरीत आपण याच्यामध्ये जवळजवळ साडेचार लाखाच्या आसपास अ, सर्व माल जप्त केलेला आहे आणि अतिशय चांगल्या इनपुटने अ, ऋषिकेश रेड्डी आणि त्यांच्या टीमने हा एक अ, बनावट देशी दारूचा कारखाना अ, उद्ध्वस्त केलेला आहे.
Three zero four आहे ना? घेऊन जाणार.